नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अर्थसंकल्पीय अधिवेशनात शहरातील विविध प्रश्नांवर सभागृहाचे लक्ष वेधणार आमदार साजिद खान पठाण. सोमवार दिनांक 3 मार्चपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शहरातील विविध प्रश्नांवर सभागृहाचे लक्ष वेधणार असल्याची माहिती अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण यांनी रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांनी उपस्थित पत्रकारांना तारांकित प्रश्नांचा संपूर्ण तपशीलच हातात देत आपल्या पारदर्शक कारभाराचा परिचय करून दिला. गतवर्षी राज्यातील विधानसभा निवडणुका पार पडल्या. निवडणुकीनंतर लगेचच हिवाळी अधिवेशन सुद्धा पार पडले. हिवाळी अधिवेशनात अल्प कालावधी मिळाल्याने अनेक प्रश्न प्रलंबित होते. ते प्रश्न आता या आगामी अधिवेशनात मांडणार असून शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे मत यावेळी आमदार साजिद खान पठाण यांनी तारांकित प्रश्नांमध्ये जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रभावी रुग्णसेवा मिळण्यासाठी MRI 3 Tesla machine खरेदी करणे, जिल्हा स्त्री रुग्णालयातील सुरू असलेल्या 2 इमारतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याबाबत, मनपाने वार्षिक भाडे तत्वावर दिलेल्या भाडेकरूंच्या भाड्यात अवाजवी दरवाढ रद्द करण्याबाबत, राजराजेश्वर मंदिराचे काम नव्याने सुरू करणे तसेच शहिनशाहे बरार हजरत जुल्फिकर दर्गा सौंदर्यीकरण करणे, मनपाने लादलेला अवाजवी मालमत्ता कर कमी करण्याबाबत, जिल्हा ग्रंथालयात स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासिका व इतर सुविधांची सुसज्ज असलेल्या 3 मजली इमारतीच्या बांधकामासाठी 5.7 कोटी रुपयांचा प्रस्ताव जिल्हा ग्रंथालयाने जिल्हा प्रशासनाकडे प्रलंबित असल्याबाबत, पाणीपट्टी योजना राबविण्याबाबत, पोलिसांची रिक्त पदे भरण्यात यावी, वसंत देसाई स्टेडियमवर सिंथेटिक ट्रॅक तयार करण्याबाबत, पंजाबराव कृषी विद्यापीठातील कामगारांना शासन निर्णयानुसार कायम करण्याबाबत, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेमार्फत स्वयंपाकी व मदतनीस कर्मचाऱ्यांना प्रलंबित मानधन मिळण्याबाबत, नवीन बसस्थानकांच्या दुरवस्थेबाबत, शिवणी विमानतळाचा विकास व विस्तार करण्याबाबत, जिल्ह्यातील निराधारांचे रखडलेले अनुदान मिळण्याबाबत, अकोला शेगाव मार्गाचे अपूर्ण अवस्थेत असलेले काम जलद गतीने पूर्ण करण्याबाबत यांसह शेतकरी, व्यापारी, सामान्य नागरिक, शैक्षणिक, खेळाडू असे सर्वसमावेशक नागरिकांचे प्रश्न आगामी अधिवेशनात मांडणार असल्याची माहिती आमदार साजिद खान पठाण यांनी दिली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.